नमस्कार, आता घरबसल्या काढा मोफत ड्रायव्हिंग लायसन, ते फक्त 2 मिनिटांमध्ये. कसंच आपण हे बघणार आहोत. फास्ट ड्रायव्हिंग लायसन आपल्या देशात लायसन मिळण्याचे अवघड झाले आहे. RTOमध्ये अर्ज करून परीक्षा देऊन नंतर उत्तीर्ण झाल्यानंतर ड्रायव्हिंग लायसन डेस्कटॉप इथे दिले जात आहे. 1 किंवा 2 महिन्यात तुम्हाला तुमच्या ड्रायव्हिंग लायसन मिळेल. RTOमध्ये वर नमूद केलेले बहुतांश कर्ज एकाच वेळी पूर्ण करण्यासाठी एखाद्या वेगवेगळ्या रांगेत उभा राहण्याची आवश्यकता नाही. पुढे जाऊन ड्रायव्हिंग लायसन बनवणे सोपे होईल. केंद्रीय रस्ते व मोटार मंत्रालयाच्या महिन्यात नवीन ड्रायव्हिंग लायसन घरी लायसन जारी. पुढे जाऊन ड्रायव्हिंग लायसन बनवणे सोपे होईल. केंद्रीय रस्ता व मोटरसायकल मंत्रालयाच्या माहितीनुसार नवीन ड्रायव्हिंग लायसन जारी. पुढे जाऊन ड्रायव्हिंग लायसन बनवणे सोपे होईल. केंद्रीय रस्ता व मोटरसायकल मंत्रालयाचे नवीन ड्रायव्हिंग लायसन जारी होईल. नवीन नियमानुसार रहिवासी RTOचे ड्रायव्हिंग लायसन रांगेत बसण्याची गरज नाही आहे होईल, नाहीशी होईल. लोक आता RTOमध्ये ड्रायव्हिंग चाचणी न घेता ड्रायव्हिंग लायसन मिळवू शकतात. तसं एक नियम महत्त्वपूर्ण देखील करण्यात आलेला आहे. ज्यामुळे आता RTOपेक्षा ड्रायव्हिंग सूचना सुविधा अधिक महत्त्वाची होणार आहे. सरकारने ड्रायव्हिंग प्रतीक्षाना अधिक देण्याचा निर्णय घेतला आहे. ड्रायव्हिंग लायसन मिळण्यास कोणतेही आता ड्रायव्हिंग लायसन सूचना देण्याचे प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे.